तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करावं अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर सुंदर दिसण्यासाठी आपण लेडीज खूप काही खटपट करत असतो, खटाटोप करत असतो, वेगवेगळी शॉपिंग करतो, वेगवेगळे ड्रेस ट्रेंडिंगनुसार वेअर करतो. तसेच भरपूर सारी आपण काही काही लेडीज तर मंथली शॉपिंग करतात असं आहे. तर सुंदर दिसण्यासाठी की काही काही ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या आपल्या कपाटामध्ये असायलाच हव्यात. तर आता तुम्ही म्हणत असाल वर्षा आज एवढी तयार होऊन, तर आजचं टॉपिक त्यावरच आहे. त्यामुळे थोडंसं मी आवरून तुमच्यासोबत शेअर करणार आहे की सुंदर दिसण्यासाठी आपल्या लेडीजने काही काही गोष्टी आहेत त्या आपल्या कपाटामध्ये आपण इमर्जन्सीला त्या ठेवल्या पाहिजेत. तर त्या टॉपिकवर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता आपण काही काही वेळेला बघा कपडे घेत असतो, तर ती कपडे आपण अशी घ्यायची आहेत की जेणेकरून आपण त्या कपड्यांमध्ये कम्फर्ट आपल्याला वाटतंय का, छान दिसतोय का, किंवा ते आपल्याला ते कपडे सूट होत आहेत का. तर अशा पद्धतीने आपण लेडीजने ते कपड्यांची शॉपिंग केली पाहिजे. तर आता भरपूर सारी व्हरायटी आहे, काही काही ट्रेंडनुसार आपण कपडे शॉपिंग करत असतो, कपडे घेत असतो, परंतु आपण हा पण विचार केला पाहिजे की ते कपडे आपण घेतल्यानंतर ते आपण यूज करणार आहेत का किंवा परत परत ते घालणं होणार आहेत का. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊनच आपण शॉपिंग केली पाहिजे. काही काही वेळेला काय होतं की आपण ट्रेंडिंगनुसार कपडे घेतो आणि नंतर एकदाच एका फंक्शनमध्ये ते कपडे घातले जातात, परत त्याचा यूज होत नाही. किंवा एकदा आपण साडी वेअर केली किंवा पार्टीवेअर ड्रेस वेअर केला तर परत तो आपण रिपीट रिपीट घालत नाही. तर मग अशा वेळेला आपण जे आपण परत ते यूज करू शकू की त्याचा काहीतरी उपयोग होईल, तर अशा गोष्टी किंवा अशी कपडे आपण घेतली पाहिजे. तर बऱ्याचदा काय होतं की आपण पार्टीला वगैरे जातो आणि तिथे एकदाच आपण त्यासाठी आपण एकदा शॉपिंग करतो आणि नंतर परत ती कपडे घातली जात नाही किंवा लग्नामध्ये पण असे काही आपण ड्रेसेस घेतो तर तेही परत आपण वेअर करत नाही. तर अशा वेळेला त्या एवढे महागातले आपण कपडे घेतो आणि ते असेच्या असे पडून राहतात. तर आपण एवढे पैसे त्याला खर्च न करता आपल्याला जे सूट होईल किंवा आपण परत त्या कपड्यांचा वापर करू शकू, ते कपडे यूज करू शकू, असे कपडे आपण घेतली पाहिजे. आणि बऱ्याचदा काय होतं, काही लेडीजला काही वेळेला काही आयडियाज नसतात की कोणत्या फंक्शनला किंवा कोणत्या सणाला कोणती कपडे घालावेत किंवा कोणतं काही ऑकेजन असेल तर कुठल्या वेळेला कशी कपडे घालावेत, काहींना याचंसुद्धा देखील नॉलेज नसतं. तर काही वेळेला कसं होतं की आता आपण समजा एखाद्या पूजेला किंवा आपण एकदा लग्नाला चाललेलो आहे तर तिथे आपण असं वेस्टर्न कपडे तर घालून जाऊ शकत नाही, तर तिथे आपण ट्रॅडिशनलच लुक करून जायचं आहे. पूजा असो किंवा लग्न असो, जर अगदीच जवळचं असेल तर तिथे आपण ट्रॅडिशनल लुक करू शकतो. लांबचं किंवा नातेवाईकांमध्ये जर लग्न वगैरे असेल तर आपण तिथे सिंपल असा काठपदर साडी वगैरे घालून हेअरस्टाईल करून आपण तिथे लग्नाला वगैरे जाऊ शकतो. परंतु काही ठिकाणी कसं असतं की आता समजा एखाद्या पार्टीला चाललो तर तिथे आपण ट्रॅडिशनल लुक तर करू शकत नाही, तर त्यावेळेला आपण तिथे पार्टीला चाललोय तर आपण पार्टी म्हणजे पार्टीमध्ये आपण शोभून दिसू किंवा आपण त्यामध्ये त्यांच्यामध्ये सूट होऊ अशी कपडे आपण वेअर केली पाहिजे. तर आता त्यासाठी आपल्याकडे कोणत्या गोष्टी आपल्या कपाटात असायला हवा, तर नंबर 1, तर आता आपल्याकडे कपाटामध्ये असे स्लीवलेस ब्लाऊज असायला हवेत. तर हे बघा, असे स्लीवलेस ब्लाऊज तुम्ही घेऊन ठेवायचे आहेत की जेणेकरून आपण पार्टीला चाललो तर पार्टीवेअरला आपण साडी अशी घालून त्यावर स्लीवलेस ब्लाऊज घातला तर अगदी छान असा पार्टीवेअर डिसेंट लुक दिसतो. त्यामुळे हे आपण स्लीवलेस ब्लाऊज आपल्या कपाटामध्ये ठेवले पाहिजेत. तर आता मोस्टली सगळेच फॅशन करतात, गावाला देखील आपण बघतोच आहे, गावचेही लेडीज आता काही साध्या राहिलेल्या नाही आहेत पूर्वीसारख्या, त्याही आता फॅशन करतात, वेगवेगळे जीन्स टी शर्ट वगैरे वेअर करतात, बाहेर फिरायला जातात. तर आता कोणी असं साधं राहिलेलं नाही आहे मोस्टली, अगदीच खूप शेतात काम करणारे वगैरे असेल तर ते लोकांना फॅशन करणं जमत नाही. त्यामुळे आपण ह्या गोष्टी नीट काळजीपूर्वक आपण समजून घेतल्या पाहिजे की कुठे कशा पद्धतीने आपण कोणती कपडे वेअर केली पाहिजे. तर हे असे आपण स्लीवलेस ब्लाऊज आपण आपल्या कपाटामध्ये ठेवले पाहिजेत. आता ब्लॅक ब्लाऊज हा सगळ्या साड्यांवर मॅच होतो, अगदी कुठल्याही साडीवर तुम्ही ब्लॅक ब्लाऊज घातला तर तो मॅच होतोच. त्यामुळे असा एक तुम्ही पार्टी वेअर वगैरे लुक केला तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज त्यावर वेअर करू शकता. किंवा आता हा मी असा मिक्समध्ये घेतलेला आहे, तर यामध्ये रेड कलरची साडी असेल तर त्यावरही तुम्ही घालू शकता किंवा ग्रीन कलरची असेल किंवा गोल्डन कलरची असेल देखील तरी त्यावर छान दिसेल. तर अशा पद्धतीने हे स्लीवलेस ब्लाऊज आपल्या कपाटामध्ये आपण कमीत कमी 1 ते 2 तरी ठेवले पाहिजेत. तुम्ही घालत तर असालच, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अगदी हेल्पफुल ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर त्या अगोदर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर आता आपण बऱ्याचदा कपडे घेत असतो तर असं टिकलीवर किंवा खूप असं हेवी असतात साड्या किंवा ड्रेस म्हणा, आणि आपण ते एकदाच वेअर करतो, नंतर ते असेच्या असे आपल्या कपाटामध्ये पडून राहतात आणि आपल्याला आपण म्हणेल ती कॉस्ट देतो, तर त्यानंतर मग ते पुन्हा आपण घातले जात नाहीत आणि असेच्या असे कपाटात पडल्यानंतर ते परत आपल्याला प्रश्न पडतो की ह्या कपड्यांचं करायचं काय किंवा कोणाला द्यायचे, असा प्रश्न आपल्याला पडतो. त्यामुळे कपडे घेतानाच असे चॉईस करा की जेणेकरून तुम्ही एकदा जरी घातले तरी नेक्स्ट टाईम तुम्ही ते घरात यूज करू शकाल किंवा तुम्ही जर ऑफिसला वगैरे जात असाल तर तिथेही तुम्ही परत परत एक दोन वेळा घालू शकाल अशा पद्धतीने. आणि त्या कपड्यांमध्ये तुम्ही किती कम्फर्ट आहात हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. आपल्याला स्वतःला त्या कपड्यांमध्ये कम्फर्ट वाटलं पाहिजे, ते छान दिसले पाहिजेत. तर अशा पद्धतीने तुम्ही कपडे निवडायचे आहेत. तर कॉटनमध्ये पण खूप छान अशा कुर्तीज भेटतात, तसेच अजून भरपूर काही असे वेगवेगळे ट्रेंडिंग येतात, सलवार कुर्ती, पटियाला वगैरे किंवा जेगिन्स, लेगिन्स असे भरपूर सारे व्हरायटी आहे कपड्यांची. परंतु असे कपडे निवडायचे आहे की ते तुम्ही परत यूज करू शकाल किंवा त्याचा काहीतरी यूज होईल नंतर. तर अशा पद्धतीने आपण कपडे चॉईस करायचे आहे. विनाकारण मला असं वाटतं की विनाकारण का आपण असे एवढे पैसे तिथे घालवावेत आणि पुन्हा ते कपडे एकदा घातल्यानंतर ते तसेच पडून राहणार. तर असं आहे. आता अगदीच ज्यांना कोणाला फॅशन करायची आहे किंवा त्यांची परिस्थिती घेण्यासारखी आहे तर ते घेऊ शकतात. परंतु आता आपण लेडीज खूप असं काही काही वेळेला विचार करतो, तर त्यामुळे कपडे निवडताना आपण अशा पद्धतीने निवडायचे आहे की ते पुन्हा आपल्याला ते त्याचे यूज करू शकू आपण. तर अशा पद्धतीने किंवा तुमचे जर पार्टीवेअर ड्रेसेस असेल तर त्याचे तुम्ही शॉर्ट स्कर्टसुद्धा म्हणजे शिवून घेऊ शकता, पुन्हाही तुम्ही ते यूज करू शकता. किंवा एखादी काठपदर साडी असेल ती तुम्ही घालत नसाल तर तिचाही तुम्ही वन पीस शिवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याचा रियूज करू शकता अशा कपड्यांचा. तर आता नंबर 2 की आपण जी साडी वेअर करतो तर साडी वेअर केल्यानंतर आता बघा काही काही काठपदर साडी वगैरे घालतात, ट्रॅडिशनल लुक वगैरे करतात, तर किंवा काही पार्टीला वगैरे जातात. तर पार्टीलाही तुम्ही जाताना काय आता अशी फॅशन आहे की असे बटवे तुम्ही हातामध्ये घेऊ शकता. हे तर हे बघा, तर वेगवेगळ्या पर्स वगैरे वेगवेगळे ट्रेंडिंग येतात आणि अशा पद्धतीने आपण हे पुन्हा पुन्हा यूज करू शकतो किंवा कुठल्याही साडीवर आपण ही घेऊ शकतो. तर असे बटवेसुद्धा हे तुमच्याकडे असायला हवेत. तर आता भरपूर सारे पर्सची सुद्धा व्हरायटी आलेली आहे आणि अगदी असा गोल्डन कलरचे आपण जर बटवा घेतला तर हा कुठल्याही साडीवर मॅच होतो. तर अशा पद्धतीने हे जर एक दोन अशा आपण बटवे किंवा पर्स ठेवल्या तर आपण इझी लगेच घेऊन आपण बाहेर जाऊ शकतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु आपल्याला काही काही वेळेला सुचत नाही की कोणत्या साडीवर काय घ्यावं किंवा कोणत्या साडीवर कोणते बँगल्स वगैरे घालावेत किंवा कसा मेकअप करावा, तर काहींना याची आयडिया देखील नसते. तर त्यामुळे आपण ह्या गोष्टी जर कपाटात ठेवल्या आणि आपल्याला जर पार्टीला जायचं असेल तर आपण पटकन साडी वगैरे वेअर करून असा एखादा बटवा हातात घेऊन त्यामध्ये तुमचा मोबाईल वगैरे, पैसे, पुन्हा काही हँकी वगैरे राहू शकतो. तर अशा पद्धतीने हे सुद्धा आपल्या कपाटामध्ये असायला हवं. तर मोस्टली सगळ्यांच्या असतंच, परंतु जर आपण असं वेगवेगळं ठेवलं तर अगदी छान वाटतं घ्यायला पण. आणि जसे आपण लुक करू त्या पद्धतीने आपण घ्यायची आहे. तर आता तुम्ही समजा जीन्स आणि टी शर्ट वगैरे घातलं तर त्यावर असा बटवा घेऊन जमणार नाही, तर त्यावर आपण वॉलेट किंवा आपलं पॅन्ट शर्ट असेल तर छोटंसं वॉलेट आपण खिशामध्ये वगैरे ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला आयडिया हवी असते की कोणत्या ड्रेसवर काय घ्यायचं किंवा काय घालायचं, तर असं आहे. त्यानंतर आता आपल्याकडे एखादी पार्टीवेअर साडीसुद्धा असायला हवी. पार्टीवेअर साडी म्हणाल तर तुम्ही आता समजा एखाद्या पार्टीला चाललात किंवा एखाद्या रिसेप्शनला चाललेला आहात आणि तिथे तुम्ही काठपदर साडी तर घालून गेलात तर ते अगदी ऑड वाटतं. तर मग तिथे तुम्ही असं पार्टीवेअर साडी एखादी ठेवायची आहे तुमच्याकडे की जेणेकरून ती तुम्ही तिथे घालायला तुम्हाला कम्फर्ट वाटेल आणि तुम्ही सगळ्यांमध्ये सूट व्हाल. तर अशा पद्धतीने एखादी साडी पार्टीवेअर तुम्ही अशी तुमच्याकडे डायमंड्स म्हणा किंवा असं टिकली वर्क असते, आता भरपूर सारी व्हरायटी आहे, अगदी 500-1000पासून भरपूर साऱ्या साड्या मिळतात. तर तुम्हाला सूट होईल, अगदी तुम्हाला कम्फर्ट वाटेल त्यामध्ये अशी एखादी साडी तुमच्याकडे असायला हवी. तर अशा पद्धतीने आता तुम्ही फोटोमध्ये बघू शकता, हे बघा की अशा पद्धतीने जर तुम्ही लुक केला तर खूप छान वाटतं. स्लीवलेस ब्लाऊजवर अशी साडी, त्यावर थोडासा मेकअप केलेला लाईट आणि लिपस्टिक, तसेच हेअरस्टाईल करताना तुम्ही असे केस जरी मोकळे सोडले तरी खूप छान आणि डिसेंट वाटता. तसेच आपल्याकडे बघा हे असे इयरिंग्ससुद्धा असायला हवेत. आता हे मी वेअर केलेले आहेत, हे बघा, हे जे मी इयरिंग्स घातलेले आहेत हे सुद्धा आपल्याकडे एखादे दोन असे आपण ठेवले पाहिजेत की जेणेकरून कुर्तीजवर किंवा असं पार्टीवेअर लुक केला तर त्यावर असे लॉंग इयरिंग्स आपण घातले तर खूप छान लुक वाटतो आणि अगदी डिसेंट वाटतो. त्यामुळे हे सुद्धा इयरिंग्स आपल्याकडे असायला हवेत. तर आता मला ज्या आयडिया आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कदाचित तुम्हालाही असेल आणि तुम्हालाही काही माहिती असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर हे झाले तीन गोष्टी. आता आपण चौथी गोष्ट बघणार आहोत की आपल्याकडे असा सुद्धा इयरिंग्स बॉक्स एक असायला हवा की जेणेकरून आपण त्यामध्ये वेगवेगळे इयरिंग्स ठेवू शकू. तर हे बघा, आणि मोस्टली सगळ्यांकडे असतोच, परंतु ज्यांच्याकडे नाही तर त्यांनी असे वेगवेगळे जर इयरिंग्स असे ठेवले तर मग ते आपल्याला ड्रेसवर, कुर्तीवर किंवा डेली यूजला असे छोटे टॉप्स किंवा जीन्स वगैरे तुम्ही टी शर्ट जीन्स घातलं तर त्यावर छोटेसे टॉप्स पण छान वाटतात. तर अशा पद्धतीने तुम्ही असे मोठे मोठे इयरिंग्ससुद्धा असे ठेवले पाहिजेत. हे बघा, हे सुद्धा खूप छान वाटतात असे कुर्तीजवर वगैरे, तर त्यामुळे लुक पण आपला खूप असा छान आणि क्यूट दिसतो आणि अगदी आपण सगळ्यांमध्ये उठून अट्रॅक्टिव्ह दिसतो. तर सुंदर दिसण्यासाठी बऱ्याच लेडीज काही ना काही धडपडत असतात, काही ना काही करत असतात. मंथली पार्लरमध्ये वगैरे जातात. तर तुम्ही पार्लरमध्ये जात तर असालच, परंतु जरी कोणी जात नसेल तर ते असे घरीही स्वतःला पॅम्पर करून छान आणि सुंदर बनवू शकता स्वतःला. अगदी टापटीप वगैरे जर आपण राहिलो तर खूप आपण स्वतःवरच प्रेम करायला लागू. तर अशा पद्धतीने आहे. परत त्याचबरोबर तुम्ही अशा हे बघा, असे रिंग्ससुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हे सुद्धा खूप छान वाटतात. अगदी ब्लॅक साडीवर सुद्धा ही जरी मोठी रिंग्स घातली बोटामध्ये तरी खूप छान लगेच लुक चेंज होतो आपला. तर अशा पद्धतीने मोठे इयरिंग्स, पुन्हा हे असे डायमंड्सची रिंग हातामध्ये, तर अशा तुम्ही इयरिंग्स आणि हे अशा हातातल्या रिंग्स, तर हे अशा जवळ तुम्ही ठेवले पाहिजे तुमच्या कपाटामध्ये. जेव्हा पाहिजे तेव्हा, जसं तुम्हाला तुम्ही कुठल्या फंक्शनला चाललेला आहात त्या पद्धतीने तुम्ही डिसाईड करू शकता आणि वेअर करू शकता. तर हे असे मी हे बघा, हे असे घेतलेले आहेत डायमंड्सचे. तर अशा पद्धतीने हे इयरिंग्स किंवा हातातले रिंग्स वगैरे आपल्याकडे असायला हव्यात. तसेच आता आपण पार्टीला किंवा आपण रेग्युलरसुद्धा बाहेर जातो तर मोस्टली आपण काही लेडीज अशाच निघतात. तर थोडंसं आपण आवरलं, छान लिपस्टिक वगैरे, छान स्वतःला पॅम्पर केलं, छान स्वतःचा अगदी डिसेंट असा आपण थोडासा मेकअप केला तर स्वतःलाही बघायला छान वाटतं आणि आपण इतरांमध्ये सुद्धा उठून दिसतो, त्यांच्यामध्ये सुद्धा आपण सूट होऊन जातो. तर असे तुम्ही लिपस्टिकसुद्धा जवळ ठेवायला हवे आहेत. हे बघा, तर ह्या मॅटच्या लिपस्टिक आहे, अगदी तुम्ही घेईल तसे तुम्हाला कॉस्टप्रमाणे मिळून जातात. तर अशा पद्धतीने ही मॅटची लॉंग लास्टिंग जाते, अगदी तुम्ही रेग्युलरसुद्धा यूज करू शकता. तर असा एक कलर आपण चॉईस करायचा आहे की तो आपण ऑल याच्यावर आपल्याला तो सूट होईल. रेग्युलरसुद्धा तुम्ही यूज केलं तर आता मी रेग्युलर यूज करते कारण व्हिडिओ वगैरे रील्स बनवायचे असतात, त्यामुळे मी रेग्युलर मला लिपस्टिक आवडते आणि मी रेग्युलर यूज करते.
एरवी मी नाईटला लिप बाम वगैरे लावत असते, त्यामुळे डेली मी लिपस्टिक अशी लाईटली माझी असतेच आणि मी लावतेच, मला आवडते. तर अशी एक लिपस्टिक तुमच्याकडे असायला हवी आहे. त्याचबरोबर आता सर्वात शेवटी आपण बघणार आहोत की खूप इम्पॉर्टंट अशी वस्तू आपल्या कपाटामध्ये आपण ठेवतोच आणि मोस्टली सगळ्यांकडेच असतात. तर आता आपण ब्रा वेअर करतो, तर बघा अगदी साध्यातल्या साध्या काही लेडीज ब्रा यूज करतात. मला हे सांगायचं आहे की तुम्ही अशी पण एखादी ब्रा कपाटामध्ये ठेवू शकता की तुम्ही बघा, हे बघा अशी पॅडेड ब्रा. तर ही ब्रा वेअर केल्यानंतर तुमच्या बॉडीचा शेप खूप छान दिसतो, ॲट्रॅक्टिव्ह दिसतो आणि तुमचं अगदी फिगर आहे ती अगदी व्यवस्थित छान दिसून येते. कारण काही वेळेला काय होतं की एकदा लग्न झालं, मुलं झाल्यानंतर आपल्या बॉडीचं पूर्णपणे आपल्या शरीरात चेंजेस होतात आणि काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण स्वतःला फिट कसं ठेवायचं. तर अगदी तुम्ही अशी ब्रा वेअर केली तर तुम्ही त्यामध्ये खूप फिट दिसाल. तर हे बघा आता भरपूर व्हरायटी आहे, पॅडेड ब्रा, पुन्हा कपच्या ब्रा वगैरे. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही एखादी ब्रासुद्धा तुमच्या कपाटामध्ये ठेवू शकता की जेणेकरून त्यावर तुम्ही कुठलेही म्हणजे आता तुम्ही समजा बाहेर फिरायला चाललात तर वेस्टर्न कपडे वेअर करायची, तर त्या वेस्टर्न कपड्यांच्या आतून जर तुम्ही अशी पॅडेड ब्रा घातली तर खूप छान तुमचा लुक दिसून येतो, तुम्ही ॲट्रॅक्टिव्ह दिसता, सगळ्यांमध्ये उठून दिसता आणि तुमची फिगरही छान दिसते, अगदी तुम्ही फिट दिसाल. तर अशा पद्धतीने ही सुद्धा ह्या अशा प्रकारच्या सुद्धा ब्रा तुम्ही कपाटामध्ये ठेवल्या पाहिजेत. तर रेग्युलर तर यूज होत नाही, कारण मोस्टली त्या पॅडेड असल्यामुळे आता पावसाचे पण दिवस आहेत तर डेली सुकत नाहीत, त्यामुळे तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल तर डेलीसुद्धा तुम्ही यूज करू शकता. परंतु आपण जर ज्या होममेकर वगैरे आहेत तर त्यांनी असं बाहेर जाताना जर तुम्ही समजा आता कुठे फंक्शनला चाललेला आहात किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी फिरायला चाललेले आहात कोकणामध्ये किंवा गोव्याला किंवा असं बाहेर तुम्ही फिरायला चालला, त्यावेळेला आपण वेस्टर्न कपडे वेअर करतो बघा. तर त्या कपड्यांच्या आतून जर तुम्ही अशा पद्धतीने जर ही ब्रा वेअर केली तर खूप छान तुमचा लुक दिसतो. तर अशा ह्या इम्पॉर्टंट काही गोष्टी आहेत ह्या आपल्या कपाटामध्ये आपण लेडीजने ठेवल्या पाहिजेत. आणि कुठेही जाताना आपण कुठल्या याला चाललेलो आहोत हे पहिलं आपण डिसाईड करूनच आपण कपडे वेअर करायचे आहेत. जर तुम्ही पार्टीला चालला तर पार्टी लुक करून जायचं आहे, जर लग्नाला तुम्ही घरचं अगदी लग्न असेल तर तिथे तुम्ही ट्रॅडिशनल लुक करू शकता.
किंवा बाहेर फिरायला चालले असाल तर तिथे तुम्ही वेस्टर्न कपडे, काही काही लेडीजला माहिती नसतं बघा, तर बाहेर फिरायला गेल्यानंतर ते साडी पूर्ण आपला टिपिकल असा त्यांचा लुक असतो. तर तिथे तुम्ही कुर्तीच, जर तुम्हाला जीन्स किंवा तुम्हाला टी शर्ट, तुम्हाला पॅन्ट शर्ट जर नसेल घालायचं किंवा तर तिथे तुम्ही कुर्तीही तुम्ही वेअर करू शकता. तर अशा पद्धतीने कुर्ती घ्यायची की ती तुम्हाला सूट होईल. तर आता बघा काही काही आपण बघतो लेडीज की दर महिन्याला शॉपिंग करतात आणि अगदी हिरोईन लोकांसारखे कपडे वगैरे शॉपिंग केली जाते, परंतु ते त्यांच्या जागेवर अगदी ओके आहेत हिरोईन लोकं किंवा ॲक्टर्स लोकं, ते त्यांचं फॅशनच आहे ते. त्यामुळे आपल्या लेडीजने आपल्याला जे सूट होतात किंवा आपण ती कपडे परत वेअर करू का, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण शॉपिंग किंवा काही कपडे, काही वस्तू आपण आपल्यासाठी घेतल्या पाहिजे की त्याचा रियूज होईल अशा पद्धतीने. तर मोस्टली कसं असतं की काही लेडीजला काही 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 वेळेला समजत नाही की कशा पद्धतीने कपडे वेअर करायचे. हां, तिने आपण कसं बघतो की हां, तिने समोरचीने पॅन्ट शर्ट किंवा टी शर्ट जीन्स घातली आहे ना, तर मग मी पण घालणार. आणि मग ती लेडीजसुद्धा तिचं बघून जीन्स आणि टी शर्ट घालते, पॅन्ट घालते आणि त्यावर मग मोठे मोठे पैंजण पायातले, पुन्हा चप्पल खाली, हातामध्ये बांगड्या असतात बघा, कानातले लोमते असतात असे एकदम लॉंग इयरिंग्स असतात आणि केसांना असं पचपचीत अगदी तेल लावलेलं असतं. ते खूप बघायला ऑड वाटतं, असं एकदम चांगलं नाही वाटत बघायला. तर त्या लेडीजने तिला छान दिसतं म्हणून तुम्ही घातलंच पाहिजे असं नाही आहे, कोणाची कॉपी करू नये शक्यतो. आणि कसं आहे की तिला ते सूट होते परंतु तुला सूट होईल असं नाही आहे. त्यामुळे कसं आहे की जे आपल्याला सूट होईल, आपल्याला छान दिसेल ते, आणि ते पण आपण वेअर केल्यानंतर आपल्याला त्याच्यात कम्फर्ट वाटते का, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या लेडीजने विचार केला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण कपडे वेअर केली पाहिजे किंवा आपण तसा लुक केला पाहिजे, आपल्यालाही तो सूट झाला पाहिजे. तर असं आहे, तिने घातला म्हणून लगेच मी घातलं म्हणजे तू घातलं म्हणजे लगेच असं नाही आहे की ते तुला छान दिसेल, तू जशी आहे तशीच तू छान दिसेल, परंतु असं कोणाची कॉपी जर केली तर ती तुम्हाला छान दिसेल का, तर ह्या गोष्टीसुद्धा आपण बघितल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीने आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्या याच्यावर कसा लुक करायचा, तसेच काही गोष्टी आपल्या कपाटामध्ये इम्पॉर्टंट ह्या असायला हव्यात, तर ह्या गोष्टींबद्दल मी तुम्हाला जे काही मला माहिती होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि तसेच सर्वात शेवटी जेव्हा आपण आवरतो आणि खूप छान असं आपण एकदम स्वतःला तयार करतो आणि सगळ्यात शेवटी आवरल्यानंतर बघा तर खूप छान आवरतो आपण स्वतःला. आणि सर्वात शेवटी आपल्याकडे एखादा असा परफ्यूम असायला हवा. तर एखादा परफ्यूम असा तुम्ही तुमच्या कपाटामध्ये ठेवला पाहिजे. रेग्युलर तुम्ही ऑफिशियली ऑफिसला जात असाल, ऑफिशियल ज्या वुमन्स असतील तर त्या यूज करतच असाल, परंतु ज्या होममेकर वगैरे आहेत तर काहींना काही आयडियाज नसतात की कोणत्या गोष्टी आपल्याकडे असायला हव्यात. तर असा एखादा परफ्यूम जर तुम्ही ठेवला तर तो तुम्ही कुठे बाहेर चालला तर अगदीच घामाचा वगैरे वास येतो, मग ते खूप ऑड वाटतं. असं आपल्या जे कोणी बाजूला बसेल तर त्यालाही ऑड वाटतं आणि आपल्यालाही ऑड वाटतं. त्यामुळे असा जर एखादा परफ्यूम जर आपल्याकडे असेल तर आपण बाहेर जाताना तो मारला तर तेवढंच आपल्यालाही फ्रेश वाटतं आणि समोरचाही आपल्यापाशी बसल्यानंतर त्यालाही असं ऑड वाटत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याकडे, आणि ह्या गोष्टी असं नाही आहे की खूप महागड्या आहेत. तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसारही साध्यातल्या साध्या गोष्टी अशा चॉईस करून किंवा अशा आणून आपल्या कपाटामध्ये ठेवल्या पाहिजेत आणि जेव्हा पाहिजे तेव्हा त्या तुम्ही पटकन घेऊन असं वेअर करू शकाल किंवा घेऊ शकाल, घालू शकाल. अशा पद्धतीने ह्या गोष्टी आपण आपल्या कपाटामध्ये ठेवल्या पाहिजेत. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.